श्रावण महिना म्हटलं की अनेक उपवासा तापासासोबत अनेक सणही या महिन्यात येतात आणि असाच एक महत्त्वाचा सण येतो तो म्हणजे गोकुळाष्टमी. त्या दिवशी सुंठवड्याचा प्रसाद केला जातो, तर तो आज आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, क्राफ्ट अँड किचनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. त्यासाठी जे साहित्य आपण घेणार आहोत किंवा घेतलेलं आहे ते आहेत बदाम, खारीक घेतले आहेत, काजू, डिंक घेतलेला आहे, साधारण 1 चमचाभर डिंक आहे, खोबऱ्याचा तुकडा आणि सुंठ, भरपूर प्रमाणात सुंठ. सुंठवडा हा राम जन्माच्या वेळेससुद्धा केला जातो आणि कृष्ण जन्माच्या वेळेससुद्धा हा सुंठवडा केला जातो. सुंठवडा करण्याच्या अनेक रेसिपीज आहेत, म्हणजे थोडेसे गाव बदललं की रेसिपी बदलते असं म्हटलं तरीही हरकत नाही. तर इथे आपल्याला जे साहित्य घेतलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही एखादं वाढवू शकता किंवा कमीही करू शकता. तर इथे खारीक घेतलेले आहेत आणि आता त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर यासाठी मी अडकित्याचा वापर केला आणि आता आपण याला थोडंसं डिंक जो आहे तो तुपात आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि नंतर पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. त्यासाठी मी एका कढईमध्ये जवळपास 1 टेबलस्पून तूप घेतलेला आहे आणि हा चमचाभरच जवळपास डिंक आहे तो 2 शिफ्टमध्ये मी याला तळून घेते. तर हा डिंक आपल्याला चांगला मीडियम हीटवर क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा. सुंठवड्याच्या अनेक रेसिपीज मी आधीच सांगितलं की अनेक रेसिपीज आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही खसखस टाकू शकता, बडीसोप वापरू शकता, ओवा किंवा मेथी दाणेसुद्धा वापरतात. तर अशा अनेक रेसिपी आहेत. ही रेसिपी अगदी सहज सोपी आणि घरात साहित्य अवेलेबल असणाऱ्यातून ही तयार होते. तर इथे आपला हा डिंक तळून झालेला आहे आणि या कढईमधलं जे तूप आहे ते आपण आता काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये मी आता हे सगळे जे जिन्नस आहेत ते ड्राय रोस्ट करून घ्यायचे. तर अगदी गरम करून घ्यायचे, कारण सध्या मॉइश्चर असतं वातावरणात आणि फक्त निर्जंतुक व्हावे म्हणून आपण याला गरम करतोय, याला भाजून घ्यायचं नाही आहे. तर अगदी मीडियम हीटवर किंवा स्लो हीटवर आपण ही प्रोसेस करून घेतोय. सुंठवडा तब्येतीसाठी किंवा या वातावरणात जे विकार आपल्याला होत असतात, जसं की सर्दी, ताप, खोकला, अंगदुखी, जो हडीताप असतो, याच्यासाठी हा खूप उपयुक्त असतो. त्याच्यामुळे या दिवसात हा सुंठवडा खाण्यात गेला पाहिजे, म्हणून कदाचित हे सुंठवड्याचा प्रसाद श्रावणात आपण करत असतो. तर आता हे काजूसुद्धा मी थोडेसे रोस्ट करून घेतले. आता खोबरंसुद्धा आपण थोडंसं याला गरम करून घेतोय. तर आता हे खोबरंसुद्धा आपण चांगलं परतून घेऊया. आता मी गॅस बंद करते खोबरं परतून झाल्याच्यानंतर आणि इथे खारीक आणि सुंठ मी थोडंसं गरम कढईमध्ये फक्त त्याला अगदी एखादा मिनिटभर ठेवते आणि नंतर आपण याला एका ताटात काढून घेणार आहोत. ही रेसिपी जी आहे ती माझ्या आईची रेसिपी आहे आणि अतिशय सोपी आणि चविष्ट लागते, त्याच्यामुळे मी ही रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर इथे आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे सगळं थंड झालेले पदार्थ काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये खडी साखर किंवा साखर कुठलेही तुम्ही घालू शकता. अगदी थोडीशी साखर घालायची चमचाभर, कारण खारीक आपण घातलेली आहे त्याच्यामुळे थोडासा गोडसरपणा त्याला येतोच. तर 2 चमचे मी इथे मोठे 2 चमचे साखर घातलेली आहे आणि आता हे बारीक चांगलं दळून घेतलेलं आहे. तर हे आता आपला सुंठवडा तयार झालेला आहे आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने सुंठवडा तयार करता ते मला कमेंट करून नक्की कळवा. हा सुंठवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.